नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्य Marathi क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला असेच व्हिडिओ ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामा वॉचमॅन म्हणून MIDCमध्ये कामाला होता. दुपारी 4ला कामावर आलेला आता रात्री 12ला ड्युटी संपवून तो घरी जाण्याच्या गडबडीत होता. सकाळी लवकर उठून नदीजवळ जनावरांसाठी वैरण आणायला जायला पाहिजे, नाहीतर 50 रुपये दंड भरावा लागेल या विचारातच तो होता. त्याने गाडी कंपनीतून बाहेर काढली. किक मारून तो गाडी घेऊन फाट्यापर्यंत आला. लघुशंकेसाठी त्याने गाडी थांबवली. रस्त्याच्या बाजूला तो गेला. आज रात्रीचा अंधार अधिकच दाटून आला होता. या रस्त्यावर वाटमारी होते हे तो ऐकून होता. त्यामुळे आपले आवरून तो निघणार एवढ्यात समोरून त्याला काहीतरी दिसलं. तशी त्यानं गाडी सुरू करून गाडीचा लाईट त्यावर पाडला आणि तो दचकला. जवळ जाऊन बघतो तर एक तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. तो वॉचमॅन म्हणून ड्युटी करत असल्याचे निवृत्त सैनिक असल्याने त्याने प्रथम जवळच्या पोलीस स्टेशनला फोन केला. घटनेची खबर मिळताच हवालदार ठोंबरे घटनास्थळी पोहोचले. रामाकडून माहिती घेऊन त्याला जाऊ देण्यात आले. रामा गाडी चालवत होता, परंतु त्याने पाहिलेला प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून जात नव्हता. रात्र भरपूर झाल्यामुळे घटनेची खबर हवालदार ठोंबरेंनी वरिष्ठांना देऊन रात्रभर मृतदेहाजवळ पहारा दिला. सकाळीच फौजदार रोहिणी या घटनास्थळी दाखल झाल्या. त्यातच पावसाने आज जोर धरला होता. 2 पंचासक्षम पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमला पाठवण्यात आला. फौजदार सुतार यांनी मयताची ओळख पटवण्यासाठी प्रत्येक कारखान्यात पोलिसांना पाठवून दिले. मात्र प्रत्येकजण ही व्यक्ती आमच्याकडे नव्हतीच असं सांगत होता. त्यामुळे मयताची ओळख पटवणे कठीण झाले होते. आता खून होऊन 4 दिवस झाले तरी मयताची ओळख पटत नव्हती. वृत्तपत्रात बातमी व मयताचा फोटो दिसल्यानंतर 5 दिवसांनी एक हॉटेल मालक फौजदार रोहिणी सुतार यांना भेटण्यास आला. आज मॅडम पेपरला आलेल्या मयताचा फोटो पाहून आलो. त्याबरोबर पोलिसांनी त्याला बसण्यास खुर्ची दिली. आता बोला. या सुतार यांच्या वाक्याने तो पुढे बोलू लागला. मॅडम, मयत तरुण हा माझ्या हॉटेलात कामाला होता, परंतु 4 दिवसांपासून तो कामाला आलाच नाही. आता पेपरमध्ये फोटो बघून आलो, मात्र तो कोठून आलाय हे माहीत नाही. बहुतेक तो बिहार भागातील असावा. ओळख पटत होती, मात्र बाकीचे धागेदोरे लागत नव्हते. मयताचे नाव राम नरेश होते. MIDC सोडून तालुक्याच्या ठिकाणी हॉटेलमध्ये काम करत होता. मग इकडे कसा आला हा प्रश्न पोलिसांना पडला होता. पोलिसांनी MIDCमधील ज्या ज्या कारखान्यात परप्रांतीय कामगार आहेत तिथे चौकशी केली, परंतु काहीच धागा हाती लागत नव्हता. त्यामुळे मयत तरुण कुठला आणि त्याचा खून कोणी केला असावा याचा अंदाजच फौजदार सुतार यांना येत नव्हता. MIDCमधील एकही परप्रांतीय तरुण मयत रामेश्वरला ओळख नव्हता. आठवडा उलटला तरी मयत तरुणाची चौकशी करण्यासाठी कोणीच आले नव्हते. जो हॉटेलमध्ये काम करत होता तिथे पोलिसांनी तपास करण्याचा निर्णय घेतला. साध्या वेशामध्ये पोलीस हॉटेलमध्ये बसले होते. 4 तास बसूनही हवालदार ठोंबरेच्या हाती काहीच लागले नव्हते. आणि अचानक काउंटरजवळ राम नरेश आया था क्या असा प्रश्न हॉटेल मालकाला एक तरुण करत होता. त्याबरोबर हॉटेल मालकांनी पोलिसांना इशारा केला. त्याबरोबर बाजूला बसलेल्या 4 पोलिसांनी त्या तरुणाला पकडले.
पोलीस स्टेशनला आणून त्याची चौकशी सुरू केली. मॅडम, हम बिहार से आए थे. मैं गाँव गया था, लेकिन 4 दिन से रामनरेश नहीं मिला. आज सुट्टी थी, इसलिए मिलने आया था. त्याच्याकडून करण्यात असा खुलासा करण्यात आला. माहिती घेऊन एक पथक बिहारला पाठवणे. दुसऱ्या दिवशी बिहारहून आलेल्या नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला. बिहारमध्ये हवालदार ठोंबरेंनी कसून चौकशी केली, कारण गावठी कट्ट्यामधून गोळ्या झाडून रामनरेशचा खून करण्यात आला असल्यामुळे खुनी हे बिहारमधीलच असावे असा पोलिसांना संशय होता. मात्र बिहारमध्ये रामनरेशचे कुणाशी वैर नव्हते. मग मात्र खुनी हे MIDC विभागातलीच असावे असा अंदाज पोलिसांनी सोडला. शिवाय बिहारमध्ये रामनरेशचे पोलीस रेकॉर्ड नव्हते. वेगवेगळ्या अँगलनी तपास सुरू केला. तपास सुरू करूनही पोलिसांना यश येत नव्हते. खून होऊन 12 दिवस उलटून गेले असल्यामुळे तपास लागणार की रेंगाळणार असे प्रश्न वृत्तपत्रातून झळकत होते. MIDC विभागात येणाऱ्या प्रत्येक ट्रकवाला व कंपनीच्या कामगारापासून चहाच्या टपरीवाल्यापर्यंत कोणीच रामनरेशला ओळखत नव्हते. मग हा त्या माळावर कशासाठी आणि का गेला होता हा प्रश्न सुटल्यास खुनाचा गुंता सुटणार होता. मात्र हाच गुंता सुटत नव्हता. 20व्या दिवशी मात्र पोलिसांना एक धागा मिळाला. मयत रामनरेश हा एका कंपनीत काम करणाऱ्या कृष्णकुमारच्या घरी नेहमी जायचा. या खबरीने मात्र पोलिसांना संजीवनी मिळाली. पत्ता शोधत पोलीस कृष्णकुमारच्या घरी पोहोचले. दरवाजा ठोठावताच एका महिलेने दरवाजा उघडला. मॅडम, आप राम नरेश को पहचानते हो क्या? या प्रश्नावर ती थोडीशी बावरली व ओळखत नाही असे उत्तर दिले. बाहेर अंगणात दोन लहान मुले खेळत होती. हवालदार ठोंबरे गप्पा मारत तेथेच थांबले. हवालदार प्रकाश यांनी बाहेर अंगणात खेळणाऱ्या मुलांकडे मोर्चा वळवला. मुलांनो, रामनरेश काकांना ओळखता का? या प्रश्नावर दोन्ही मुलांनी होकारार्थी मान हलवली आणि मग पोलिसांना हायसे वाटले. कृष्णकुमार घरी नव्हता, त्यामुळे पोलीस माघारी फिरले. रात्रीच्या वेळी पोलीस दबा धरून बसले. रात्री 12च्या दरम्यान कृष्णकुमार घरी आला. पोलिसांनी त्याला पकडले. पोलिसांनी त्याची चांगलीच धुलाई केली. मात्र रामनरेश माझा मित्र होता, मी त्याचा खून का करू हे पालपूत त्याने लावले होते. त्यामुळे त्याला सोडून देण्यात आले. तरीसुद्धा कृष्णकुमारच्या घरावर पोलिसांनी पाळत ठेवली. एके दिवशी दुपारी दोघेजण कृष्णकुमारच्या घरी शिरले. हवालदार ठोंबरेंनी ताबडतोब फौजदार सुतार यांना माहिती दिली आणि ताबडतोब ठोंबरेंनी त्या दोघांना पकडलं. कृष्णकुमारच्या घरातच पकडलं. पोलीस स्टेशनला आणून रामकुमार व प्रेमनाथला पोलिसांनी बदडून काढले. पोलिसांचा मार असह्य झाल्याने मग मात्र दोघांनी तोंड उघडले. साल्याला आम्हीच मारलं मॅडम, नाहीतर त्याने कुणाच्या तरी बहिणीची अब्रू लुटली असती, असं ते म्हणू लागले. बिहारमधल्या एका खेड्यात आम्ही राहत होतो. मी, रामनरेश, रामकुमार व प्रेमनाथ असे मित्र होतो. त्यामुळे प्रत्येकाचे घरी नेहमी येणं जाणं असायचं. अशीच माझी बहीण रानात जंगलात जळण आणण्यासाठी गेली होती. मात्र त्या हरामखोर रामनरेशनं 12 वर्षाच्या माझ्या बहिणीची अब्रू लुटली. मॅडम, जात पंचायतीमध्ये केस गेली. 3 महिने माझी बहीण अंथरुणाला खिळून होती. तिचं मन हरवलं होतं. जात पंचायतीनं त्याला गाव सोडण्यास सांगितलं, पण तो मुंबईला आला आणि या तालुक्याच्या ठिकाणी हॉटेलात काम करू लागला.
कृष्णकुमारकडून आम्हाला त्याची माहिती मिळाली होती, परंतु कृष्णकुमारला आम्ही काहीच कळू दिले नाही. त्या दिवशी आम्ही कृष्णकुमारला भेटण्यासाठी आलो होतो. त्या दिवशी परत जाताना चौकातल्या एका लॉजमधून कृष्णकुमारची पत्नी रामनरेशला बाहेर पडताना पाहिले आणि आम्ही निर्णय घेतला, हा सुधारणार नाही. दुसऱ्या दिवशी गावाकडे जाऊन गावठी कट्टा आणला. हा रामनरेश कृष्णकुमारच्या घरी वारंवार येणार हे आम्हाला माहीत होतं. एका मोटरसायकलवरून हा येत होता. रात्रीचा अंधार होता आणि त्या अंधारात त्याचा चोप ओढला. काम फत्ते झालं. मोटरसायकलवाला पळून गेला आणि आम्ही इथेच राहिलो. रीतसर खटला चालून दोघांनाही शिक्षा झाली. धन्यवाद.